नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बच्चू कडू यांची प्रहार संघटना शिंदे फडणवीसांना देणार मोठा धक्का. फक्त आश्वासनं दिली पण पूर्ण केली नाही, यावरून बच्चू कडू घेणार बदला. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान बच्चू कडू यांना महायुती सरकार स्थापन करताना अनेक आश्वासनं दिली गेलीत, पण त्या आश्वासनांची पूर्तता करण्यात मात्र शिंदे फडणवीस अयशस्वी ठरले. त्यामुळे संतापलेले बच्चू कडू हे प्रहार संघटनेच्या माध्यमातून शिंदे फडणवीस यांचा राजकीय गेम करू शकतात. त्यासाठी त्यांच्याकडे प्रहार संघटनेचे मोठे नेटवर्क आहे. इतकेच नाही तर बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव, दिव्यांगप्रती असलेली आपुलकी आणि जिव्हाळा हा त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकतो. इतकेच नाही तर बेरोजगारी, शेतकरी आणि दिव्यांग यांचे प्रश्न सोडवण्यासाठी बच्चू कडू यांची आक्रमक भूमिका आणि आपणा भिडू बच्चू कडू अशी प्रतिमा जपणारा त्यांचा वर्ग आणि ग्रामीण भागात प्रहारचे शेकडो कार्यकर्ते ही बच्चू कडू यांच्यासाठी मोठी राजकीय संपत्ती आहे. यावरूनच शिंदे भाजपचा कार्यक्रम निवडणुकीत करण्यासाठी बच्चू कडू यांनी थोपटलेला हा ऐन मोक्यावर दंड नक्कीच शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांसाठी सहजासहजी ही निवडणूक होऊ देणार नाही, हे बाकी बच्चू कडूंनी स्पष्ट इशारा देऊन स्पष्ट केले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बच्चू कडू यांच्याशी केलेला देवेंद्र फडणवीस व शिंदे यांनी घात यावरून प्रहार संघटनेला सोबत घेऊन बच्चू कडू या सरकारला निवडणुकीत धक्का देण्यात यशस्वी होतील की नाही, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.